ahmednagar पहिली मंडळी कॉंग्रीगेशनल चर्चतर्फे मायवार दिन उत्साहात साजरा. माता भगिनींचा सन्मान, पन्नास क्षयरोग रुग्णांना आहार वाटप, समाजसेवेचा प्रेरणादायी उपक्रम. ahmednagar पहिली मंडळी कॉंग्रीगेशनल चर्चच्या वतीनं मायवार दिन मोठ्या उत्साहात आणि सेवाभावी दृष्टिकोनातून साजरा करण्यात आला. या विशेष दिवशी चर्च प्रांगणात विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख आकर्षण ठरलं ते म्हणजे माता भगिनींचा सन्मान सोहळा आणि क्षयरोग टीबीग्रस्त पन्नास रुग्णांना आहार किटचे वितरण. कार्यक्रमाची सुरुवात प्रार्थना आणि गीतांनी झाली. यानंतर उपस्थित मातांना प्रेम, त्याग आणि संस्कारांचे प्रतीक मानून सन्मानित करण्यात आलंय. ज्येष्ठ सभासद शांताबाई जाधव यांचा प्रतिनिधी स्वरूपात सत्कार करण्यात आला. चर्चतर्फे देण्यात आलेल्या सन्मान चिन्हाचे या सन्मान सोहळ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सामाजिक आरोग्य जपणाऱ्या उपक्रमाचा एक भाग म्हणून पन्नास क्षयरोग रुग्णांना औषधोपचारासह सकस आहार मिळावा यासाठी आहार किटचं वाटप करण्यात आलं. हे वितरण चर्चचे अध्यक्ष डॉक्टर सनी मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. या किटमध्ये रुग्णांसाठी आवश्यक असलेले पोषणयुक्त खाद्यपदार्थ समाविष्ट होते. यावेळी क्षयरोग नियंत्रण अधिकारी doctor Avinash Aher, Shalini Pawar, church secretary Ravindra Thombare, doctor Prashant Jaybhay, Vishal Bhujbal, Vilas Bhujbal, Nitin Ghodke, Madhav Rathod आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली.
मातांना हा मायवार परमेश्वराच्या आशीर्वादाचा जाओ. परमेश्वर सर्व मातांचं कल्याण करो आणि त्यांचं जे मातापण आहे ते यशस्वी करो अशी परमेश्वराजवळ मी आपल्या सर्वांच्यासाठी प्रार्थना करते. आणि आज जे देवाचं वचन देवाने दिलेलं आहे त्याला सुरुवात करते. आज या ठिकाणी आपला खास दिवस आहे. मी पण एक माता आहे आणि खास दिवस आहे. या ठिकाणी काही यंग मदर्स असतील, ज्या मदर्स होऊ पाहत आहेत त्या असतील, काही प्रौढ माता असतील, काही सेवन्टी प्लस असतील आणि काही एटी प्लस सुद्धा असू शकतील. या सर्व मातांनी निश्चितच आपल्या मुलांच्यासाठी खूप खस्ता रस्ता खाल्लेले आहेत आणि आपल्या मुलांना लहानसं मोठं केलेलं आहे. या त्यांच्या परिश्रमाबद्दल देवाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे.
आजच्या दिवसामध्ये जी आई असते तिचा सदैव सन्मान करावा अशी देवाची आज्ञा आहे. इफिसकरांस पत्र याचा सहावा अध्याय, याच्यामध्ये आपल्याला एक आज्ञा दिली आहे की आपला बाप व आपली आई यांचा मान राख.
थोडकी थोडक्यात माहिती अशी आहे, पंडिता रमाबाई मुक्ती मिशनमध्ये त्यांनी शिक्षिका म्हणून काही काळ काम केलं. त्याचप्रमाणे दौंडच्या ज्युनियर कॉलेजमध्ये ते लेक्चरर होत्या. चर्च ऑफ क्राईस्ट दौंड येथे वीस वर्ष संडे स्कूल सुपरिटेंडेंट म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे ऑपरेशन मोबिलायझेशन विमेन्स मिनिस्ट्री अर्पणाच्या त्या maharashtra च्या कॉर्डिनेटर आहे आणि त्यांची आवड आहे सोशल वर्कची. त्यांचे मिस्टर मिशन हॉस्पिटलमध्ये इन्चार्ज आहे, ते डॉक्टर साहेब आहेत. त्याचप्रमाणे रोटरी क्लब एकवीस बावीसमध्ये ते दौंड ह्या ठिकाणी त्याचे प्रेसिडेंट होते. त्याचप्रमाणे जे स्लम एरिया आहे त्या ठिकाणी त्यांनी एकशे सोळा शौचालय बांधून त्यांनी तिथं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शारदा प्रतिष्ठान जी शरद पवार यांची जी इन्स्टिट्यूट आहे किंवा जी इन्स्टिट्यूट आहे ती दरवर्षी दहा स्त्रियांना पूर्ण maharashtraतून निवडून त्यांचा गौरव आणि सन्मान करत होते. त्या दहा स्त्रियांपैकी एक ज्या आपल्याला लाभलेल्या आहेत आजच्या वक्त्या, त्यांचं देखील त्या शारदा प्रतिष्ठानतर्फे गौरव करण्यात आलं होतं. त्यांना दोन मुले आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. आणि जो मुलगा आहे तो अमेरिका ह्या ठिकाणी आहे आणि तो ॲपल कंपनीमध्ये डायरेक्टर आहे. त्याचप्रमाणे त्यांची मुलगी आहे ती ऑस्ट्रेलियामध्ये आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये त्या ते आणि ते मुलगी आणि त्यांचे मिस्टर हे दोघंजण गव्हर्नमेंटमध्ये पर्थ ह्या ठिकाणी नर्स म्हणून काम करत राहिलेले आहे. त्याचप्रमाणे मिसेस शालिनी बरोबर बद्दल बोलायचं झालं तर त्यांचं माहेर नगरचं आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना फार आनंद होतो.
होऊन आणि त्याच्यावर निर्णय होऊन जिल्हा ahmednagar म्हणजे आता सध्या अहिल्यानगर म्हणतात, अहिल्यानगरच्या अ, शासकीय रुग्णालयाने एक जो कार्यक्रम आखलेला आहे, हा शासकीय कार्यक्रम आहे, त्याला मंडळीने प्रतिसाद दिला आणि शासनाचं जे धोरण आहे की देशातून क्षयरोग टी बी हा हद्दपार करायचा, त्याचाच एक भाग म्हणून मंडळीतर्फे काही रुग्णांना दत्तक घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासाठी एक पोषण आहार सिव्हिल हॉस्पिटलच्या क्षयरोग विभागाने आवाहन केल्याप्रमाणे मंडळींना त्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि जवळजवळ पन्नास रुग्णांसाठी जो पोषण आहार आहे, जो सकस आहार आहे, तो मंडळीतर्फे देण्यात आलेला आहे.
बरोबर काम करणाऱ्या सर्व नर्सेस यांना माहीत आहे, काही जे रुग्ण आहेत ते आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागासलेले असतात. तर अशा रुग्णांना जर आपण आहार दिला, औषधं तर आपण देतच आहोत आणि त्यांना आहार पण पुरवला तर ती रुग्ण लवकर बरे होतात आणि ते बरे झाले म्हणजे मग त्यांचा जो कुटुंब आहे त्याचा उदरनिर्वाह व्यवस्थितरित्या चालतो. यासाठी ही संकल्पना पूर्ण भारतात राबवली जाते. यासाठी आपण जी मदत केलेली आहे ती केंद्र स्तरावरती सुद्धा नोंदवली जाणार आहे आणि आपल्या संस्थेला निक्षय मित्र म्हणून भारत सरकारकडून गौरवण्यात येणार आहे. तर आपण जी मदत केली त्याबद्दल धन्यवाद. त्याचबरोबर उद्याच्या नर्सिंग डेसाठी आमच्याबरोबर सहकारी म्हणून काम करणाऱ्या सर्व आमच्या परिचर्या भगिनींना नर्सिंग डेच्या शुभेच्छा. त्या.
त्यांनी आपल्या भाषणाद्वारे मातृत्वाचा गौरव करताना समाजसेवेसाठी अशा उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित केलं. कार्यक्रमास ख्रिस्ती समाजातील माता भगिनींसह विविध वयोगटातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मायवार दिन हा केवळ औपचारिक साजरा नव्हता, तर तो समाजातील महिलांचा सन्मान आणि आरोग्यविषयक जागरूकतेचा प्रेरणादायी प्रयत्न ठरला. यावेळी शालिनी पवार म्हणाल्या की मातेने आपल्या मुलांचे जीवन घडवण्यासाठी खूप कष्ट करून मोठे केलेले असते. आई वडिलांचा मानसन्मान करायला हवा. तसेच परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देणार असून या माध्यमातून कुटुंबाचे देखील कल्याण होणार आहे. आई वडिलांचा सन्मान करतो तेव्हा आपल्याला दीर्घायुष्य लाभते आणि आपले कल्याण होत असते. ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये मोठ्या उत्साहात मायवार दिन साजरा झाला, हा आनंद मला पाहायला मिळाला, असे देखील यावेळी त्या म्हणाल्या आहेत.
आज मायवार मातृदिन, मदर्स डे, संपूर्ण जगामध्ये हा दिवस आज पाळला जातो. परंतु याची सुरुवात अमेरिकेत झाली आणि त्यानंतर मग आंतरराष्ट्रीय स्तरावर या दिवसाचं महत्त्व लोकांना पटू लागलं आणि तो दिवस जगभर पाळण्यात येऊ लागला. भारतात देखील हा दिवस मोठ्या आनंदात उत्साहात साजरा केला जातो.
अहमदनगरमध्ये आत्ताचं जे अहिल्यानगर आहे इथं मायवार पाळण्याची सुरुवात ख्रिस्ती समाजात झाली आणि ती पण सुरुवात संत नारायण वामन टिळक यांनी केली. दहा मे एकोणीसशे चौदा साली याच नवीन मंदिरात म्हणजे ह्यूम मेमोरियल चर्चमध्ये मायवाराची पहिली भक्ती घेण्यात आली. त्या भक्तीमध्ये रेव्हरेंट शाहूराव मोडक आणि रेव्हरेंट रावजी साठे यांच्या अध्यक्षतेखाली मायवाराची उपासना घेण्यात आली आणि ती परंपरा आजही ahmednagar पहिली मंडळी कॉंग्रिगेशन या माता मंडळीमध्ये पाळली जाते. मायवार हा ख्रिस्ती समाजामध्ये सार्वजनिकरित्या समाज म्हणून पाळला जातो. वैयक्तिक घरी थोरली बहीण जर आई नसेल तर थोरल्या बहिणीला आईच्या जागी मान दिला जातो, तिला साडी चोळी केली जाते आणि तिचा सन्मान करून तिला भेटवस्तू दिली जाते. आणि संपूर्ण समाजामध्ये हा एक दिवस फार आनंदाचा असा दिवस असतो आणि तो ख्रिस्ती लोक मोठ्या आनंदात उत्साहात साजरा करतात.
सर्वांना ख्रिस्ताच्या प्रीतीत सलाम. मी नितीन घोडके, विश्वस्त, ahmednagar पहिली मंडळी डी अठरा या चर्च माता मंडळीतर्फे आज मायवार म्हणजे मदर्स डे साजरा करण्यात आला आणि या मदर्स डे निमित्त आज सर्व मंडळींनी एक नवीन उपक्रम आपल्या हाती घेतला. तो उपक्रम शासनाच्या ज्या क्षयरोग आहे त्या क्षयरोगचे जे रुग्ण आहेत त्या रुग्णाला औषध उपचाराबरोबर जेवणाची देखील अत्यंत गरज असते. गोळ्या हेवी असतात आणि त्या गोळ्या पचवण्यासाठी जे काही किराणा किंवा किट लागतं किंवा जेवण लागतं ते कमी पडतं आणि ते रुग्ण खालवत जातात. तर आज ahmednagar पहिली मंडळीने याच याच उपक्रमाचा शुभारंभ मंडळींनी व माननीय रेव्हरंड सनी मिसाळ साहेब अध्यक्ष मॉडरेटर ahmednagar पहिली मंडळी यांच्या हस्ते आज मंडळीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाअंतर्गत आज सेक्रेटरी रवींद्र ठोंबरे, विश्वस्त नंदप्रकाश शिंदे, विश्वस्त नितीन शिंदे, नितीन घोडके यांनी आज या कार्यक्रमामध्ये माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी व त्यांच्या संपूर्ण टीमचं स्वागत केलं व या टीमला आज पन्नास लोकांसाठी जो पोषण आहार किट आहे, माननीय पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या संकल्पनेतून निक्षय मित्र म्हणून जी पोषण योजना आहे त्याच्यामध्ये फुल न फुलाची पाकळी म्हणून मंडळीने मंडळीने यामध्ये सहभाग नोंदवला या मायवारानिमित्त व पन्नास की किट पन्नास रुग्णांसाठी आज मंडळीने माननीय जिल्हा क्षयरोग अधिकारी अविनाश आहेर यांच्याकडे सुपूर्द केला.